पेठ तालुक्याच्या वतीने माळेगाव येथे नामदार नरहरी झिरवाळ यांचा नागरी सत्कार. माळेगाव येथील ग्रुप ग्रामपंचायतीने महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री आणि हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नरहरी झिरवाळ यांचा पेठ तालुक्याच्या वतीने भव्य नागरी सत्कार केलाय. हा सत्कार हनुमान मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात संबळ नृत्याच्या गजरात मिरवणूक काढून करण्यात आली. यावेळी नरहरी झिरवाळ यांनी सध्या अन्न पदार्थांमध्ये भेसळ असल्याची माहिती दिली. त्यांनी दुधाच्या तपासणीत सोडियम क्लोराईड मिश्रित दूध आढळल्याचे सांगितले आणि भेसळ रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात येणार असल्याचे जाहीर केले. झिरवाळ यांनी पेठ तालुक्याच्या औद्योगिक आणि शैक्षणिक विकासावरही भर दिलाय. औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी आवश्यक पावले उचलली जातील आणि जोगमोडीला शैक्षणिक संकुल तयार करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. कार्यक्रमाला खासदार भास्कर भगरे, माजी आमदार धनराज महाले, विविध शासकीय अधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन तुषार भदाणे यांनी केले तर आभार रमेश चौधरी यांनी मानले.
तुम्हालाही बोललो मी, ग्रामसेवकानं किंवा बीडीओंनी प्रत्येक गावच्या ग्रामसेवकाला ती ऑर्डर द्यायची ह्याची घरकुलाची. कारण ते तुमच्या डिपार्टमेंटचं काय म्हणणं आहे का घराचं नाव सांगून कोणी नेतं, नेऊन द्या, नाव वाळूच नाही तर नेतील कुठं, कोणाला नेतील? आता वाळूचं तुमच्या त्या ट्रॅक्टरवाल्याजवळ, त्या गाडीवाल्याजवळ ते पत्र असलं तर तुम्ही ग्राह्य धरलं पाहिजे ना साहेब, कसं? आणि करा मग सगळ्या व्हिडिओंना तशा पद्धतीचं, आणि कलेक्टर साहेबांना माझं नाव टाकून पाठवा. हं? तर हे अतिशय गांभीर्यानं घ्यावं.
आपल्याकडे सत्तर टक्के वाळू गुजरातून आणावं लागते.
वाळू नाही आहे इकडं.
सगळ्या गाड्या इकडे येते गुजरात.
तर आज सत्कार म्हणून सटकारायचं नाही, नंतर बाकी थोडाफार का होईना मला तुमच्याकडून अपेक्षा आहे, सगळ्यांकडून. नसेल तर मग माझ्याजवळ मला माझ्या अधिकाऱ्याची जाणीव आहे ना, काय आहे ते ते करू शकतो मी. का तेरा जण तुम्ही सस्पेंड झाले होते, आपल्या विभागाचे. पाचच मिनिटात नील केले होते मी. सस्पेंड करणारे आपलेच, पण नील करणारा फक्त मीच होतो, एकटाच. दीड वाजता नील केलं होतं, तेही सभागृहात. त्याच्यामुळं मला सगळे मार्ग माहीत आहेत, फक्त वाईट मार्ग वापरू नये एवढा माझा दृष्टिकोन असतो. आणि त्या दृष्टीनं तुम्ही थोडं चांगलं राहण्याचा प्रयत्न करा. निश्चित कॅबिनेट मंत्र्याचा काहीतरी वेगळेपण त्या ठिकाणी दाखवा, अशी मी आपल्याला सूचना करतो. आता विषय आला तो मंत्र्याचा आणि कॅबिनेट मंत्र्याचा. नाही ना माझ्याजवळ काही मंत्री म्हणून जे खातं आहे ना त्याच्यात काहीच नाही, पण मी म्हणतो त्या खात्यात जेवढं आहे ना तेवढं ते दुसऱ्या कोणत्याच खात्यात नाही. अन्न आणि औषध. अन्न आईला लागतं का पोराचा पोर सुदृढ राहावं म्हणून अन्न म्हणून आपण वेगवेगळे हे देतो. काजू नाही देत आपण अजून, पण प्रेग्नंट बाई म्हणून, गरोदर बाई म्हणून चांगलं काहीतरी देतोच ना, प्रयत्न करतो. याचा अर्थ तिथून आपलं काम आहे. नसल तर बाळाला सुदृढ राहावं म्हणून बाईला वेगवेगळे टॅबलेट्स, वेगवेगळे औषधं तेव्हापासूनच आपण देतो. शेवटच्या क्षणापर्यंत औषध आणि अन्न. आणि म्हणून देवदत्त सर, मी आता एक स्लोगन अजून आहे माझं, अन्न औषध म्हणून खा, अन्न औषधासारखं खा, नसल तर तुम्हाला औषध अन्नासारखं खावं लागेल. आजची काय परिस्थिती आहे? सकाळी जेवतो मी, विठोबा तात्या, सकाळी जेवतो, एक दीड चपाती खातो, नंतर तर मला जेवणच जात नाही. म्हणजे जेवण एक वेळा आणि गोळ्या चार वेळा. त्याचं कारण काय का अन्न औषधासारखं आपण खात नाही. औषध आपण डायरेक्ट जाऊन घेऊन येतो का? औषधाची स्ट्रीप वाचतो, सगळ्याच गोष्टीची काळजी घेतो. एक गोळी जर अशी खाली पडली तर फेकून देतो आपण, खात नाही. पण अन्न बाकी फार वाव टोळू उठत आहे, पंगत बसत सगळा तसाच खातो. भले प्रतिकार शक्ती तेव्हा होती, आज नाहीये.
विष्णू बाबा, मी एक निर्णय करणार आहे त्याच्यात. जसं ह्या बायांना थेट पैसे बँकेत, तसं जाहिरातीवर पन्नास एक कोटी रुपये आहेत. जाहिरात कुठं केली जाते? आपलं डिपार्टमेंट काय पहिलं ते सांगतो. अन्न स्वच्छ करायचं किंवा स्वच्छ अन्न मिळावं, स्वच्छ उत्पादित व्हावं, लागणारे दिवसभराच्या ज्या काही वस्तू असतील, खाद्यपदार्थ वगैरे असतील, त्याच्यात भेसळ नको, म्हणजे निर्भीड असावं का आरोग्याला घातक नाही, ते डिपार्टमेंटचं काम आहे. किंवा औषधं निर्माण करायची तर ती कशी योग्य आहेत का नाहीत, ती निर्माण करण्याचं, तपासण्याचं काम आपलं आहे. आतापर्यंत ह्याची जाहिरात केली जाते. जाहिरात आता माझ्याकडनं दिवसभरात दहा पंधरा लोक येतात राजू शेठ, आमची एजन्सी घ्या ना जाहिरात करायला. मी सांगितलं, मी त्याच्यातलं सुद्धा भेसळ शोधल भाऊ, जाहिरात देईल. पण जाहिरात कशी करतात? आता घोलप सर आलेत, माले साहेब काल फोटो काढून नेले. रोज दहा वीस दहा वीस लोक येतात कागदावर फोटो, कारण तो फोटो तिथं चिटकवायचा आहे पुढे एस टीला. वर दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्य उपमुख्यमंत्री, त्यांचं फोटो लहान, ज्या तुम्हाला सांगायचं आहे ते अक्षर कोणालाच वाचता येणार नाही, एवढा लहान, आणि माझा फोटो हा एवढा. तुम्हाला जाहिरात करायची आहे, लोकांना वाचता आलं पाहिजे, ते मोठं लिहा ना. आमचे फोटो टाका, भले एवढा टाकायचा तर एवढा टाका, तो एवढा काय करायला, आणि त्याचे वीस कोटी रुपये खर्च करायचा. मग त्याच्यातही म्हणलं भेसळ का डिंका असा वापरतात का तो भेसळीचा असतो. एस टीला लावला का हे इथून ते तिथवर गेला का तो पडला. आणि एस टीत बाहेरून कोण वाचतो? एस टीत आतून लावावा ना, ते बाहेरून लावतात. का यांना यांनाही माहित आहे आडवा बांध घालायचा. नदी तर तुमची आहे मान्य आहे, पण नदी पाणी आहे म्हणून नदी आहे, पण उन्हाळ्यात तुमच्या पाणीच राहत नाही म्हणून आम्ही बंधारे बांधतो पाणी ठेवतो. तर यांना ते नाही चालत ना. फक्त एकच नुकसान आपल्याकडून होते का जो बरम तुमचा एक दीड दोन मीटर मध्ये जातो, तेवढं सोडून आम्ही नुकसान काय करतो? तो कायदा आहे हे मला मान्य आहे, पण याच्या आधी मी केलेच नाही एवढे, काही नाही करून टाकले. आज तुमचीच वाघ जाऊन बिबटे जाऊन तिथं पाणी पितात. तुम्ही इकडं बिबट्यांना तळं बांध, इकडं मोरांना टाकी बांध, टाकीत पाणी कुठून आणणार? बरोबर आहे ना? तर ह्या धोरणाच्या गोष्टी आहेत, हे मी तुमच्यावर प्रेशर नाही करत, फक्त तुम्ही सहकार्य करा, कुठंच तुम्हाला अडचण येणार नाही याची मी जबाबदारी घेतो.
कारण आमच्या डोक्यात एकच पूर्वीपासून, नाही बा आमदारांनी केलाय सर बा, पण तिथं फॉरेस्ट आहे, त्याचा काय दोष? का बरं फॉरेस्ट देत नाही काय? कारण फॉरेस्टवाल्यांनी सुद्धा पाहिलं पाहिजे, एक सुद्धा तुमचा सादडा आम्ही तोडत नाही. करंजच तुमच्या नदीच्या कडेला दगडांमध्ये करंज सोडून कुठंच काही नाही. चला एखाद्या ठिकाणी दाखवा मला तुम्ही.
साहेब, आजची पोझिशन अशी आहे की मालकीनीमध्ये जंगल आहे आणि वन विभागामध्ये तिथं भुई सपाट आहे, अशी पोझिशन आहे.
हा नाही तर त्या दृष्टीनं तुम्ही सुद्धा सहकार्य करावं, कारण ते सांगतात ते बरोबर आहे. पाणी तिथं निर्माण झालं तर तुमचं जंगल वाढणार.
साहेब, हे फॉरेस्टवाल्यांचं असं आहे का, ते वाळूवाल्यांना त्रास देतात?
हा,
काय त्यांचा संबंध?
वाळूचा संबंध तसा पोलिसांचाही नाही, आहेत ना पोलीस, त्याने पोलिसांचा सुद्धा काही संबंध नाही.
फॉरेस्टचा फॉरेस्टचा सांगा, फॉरेस्टचा तिथं जर
रेव्हेन्यूचा विषय आहे त्यांचा, फॉरेस्टचा विषय त्यांच्या हद्दीतून वाळू काढतो आपण, असं त्यांचं म्हणणं असेल.
आपण मग त्या आता जर समजा इथं घरकुलाला भीती नाही, इथले लोक कुठून आणतील?
नाही मग पाच ब्रास सात ब्रास तर ते तेवढं केलं पाहिजे.
आणि हे लाकडं सगळं तोडून चाललंय, ते बंदोबस्त दिलाय सोडून आणि वाळू तुम्ही अडवताय.
ताई तुम्ही आणि फॉरेस्टवाल्यांनी दोघे आहेत काय फॉरेस्टचे? नाही नाही सोशल आणि नाही का? अच्छा, तर सगळ्यांनी ध्यानात ठेवा आणि वाळूला नकार बाबा त्रास देऊ. अरे किती वाळू नेऊन येतील, वाळूच नाही तिथं.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.